नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारची मोठी भेट, आता या पेन्शनधारकांना मिळणार वाढीव पेन्शन, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, मध्य प्रदेशातील वृद्ध पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. होळीपूर्वी राज्यातील मोहन यादव सरकारने वृद्ध पेन्शनधारकांना मोठी भेट देत वाढीव पेन्शन मंजूर केली आहे. वित्त विभागाने याबाबतचा आदेशही जारी केला असून वित्त विभागाच्या पूर्वी पूर्वीच्या सूचनांमध्ये कोणताही बदल होणार नसून ते पूर्वीप्रमाणेच लागू राहतील. विभागाने या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जर पेन्शनधारकाचे वय वयाची शंभर वर्षे पूर्ण केली तर अतिरिक्त पेन्शनची पात्रता शंभर टक्के होते. जर एखादा कर्मचारी मार्चमध्ये निवृत्त झाला तर तो एप्रिलपासून अतिरिक्त पेन्शनसाठी पात्र असेल. जाणून घ्या कोणाला मिळणार किती पेन्शन. आदेशानुसार ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षे पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना वीस टक्के अतिरिक्त पेन्शन, पंच्याऐंशी ते नव्वद वर्षे वयोगटातील व्यक्तींना तीस टक्के मूलभूत कौटुंबिक निवृत्ती वेतन, नव्वद ते पंच्याण्णव वर्षे वयोगटातील व्यक्तींना चाळीस टक्के मूलभूत कौटुंबिक निवृत्ती वेतन, पंच्याण्णव ते शंभर वर्षे वयोगटातील व्यक्तींना पन्नास टक्के मूलभूत कौटुंबिक निवृत्ती वेतन आणि शंभर वर्षे व त्यावरील वृद्धांना दहा टक्के मूळ पेन्शन कौटुंबिक पेन्शनचा लाभ मिळेल. धन्यवाद.